नीट घास, नीट घास. व्हिडिओ काढतो. लोक म्हणते ना, एवढा कचरा तुम्ही भांडे उचलताय, तुम्हाला काय वाटत नाही का?
अरे एक एक नाही रे.
चला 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 घ्या.
तुझी पप्पाने काय गाडी बाजू काढली, संध्याकाळी गाडी
काय मग इथं माणसांनी काय करायचं?
अरे आमचा प्लॅन काय झाला? अरे दाजीचा आमचा प्लॅन काय झाला?
अरे हे नाही लागणार, ते ठेवावं लागेल पुढं.
स्वतः येऊन काढली पाहिजे त्यांनी संध्याकाळी.
ते नको.
थांबा, ऐका, मी तुमच्या हातात धरतो थांबा, सारखा.
इधर करणे एक साईड मला नाही उठले.
करण धर.
जाऊ द्या, काय होतं त्याला. गॅसचा वास येतोय, गॅस तुम्ही कमी केलाय तो.
काय नाही वाच शेट बस.
अरे तो झाड उलटा धर, त्यात आतून पावडर जाते त्या झाडाच्या.
आज जाते सगळी पावडर.
वा वा वा.
येऊ दे माग, माग येऊ दे.
Left left left, right right right.
Right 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 right.
ए, कशाला बोलती गबत ना.
गप तू, गप्प ना. तू कमून जळतो रे दुसऱ्या हो.
सुद्धा आम्हाला
कसले करतात रे भिकाऱ्यासारखे?
भाजी भाजी भाजी, भोपळा भोपळा दुधी भोपळा दुधी.
दिलंय वाटतं त्यांनी. शंभू.
ऍक्टिंग करते का पुढं?
तिथे सिनियर
या दोन पुरी ओरिजिनल आहे मॅम.
येड्याचा. तिला कळत नाही कशाचं, तिला कशा तिला कळत नाही कशाचा व्हिडिओ कशाचा नाही.
आणि हा एकटा शान आहे. हे बघ, बरोबर.
अच्छा बनाया है बहुत.
आनंद अजून बरं होती बाटली, ते खराब गेलं माझ्याकडून बघा. आनंद काय म्हणतो? पाणी आणू का?
वा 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 वा. ते पाशी आता मी थोडं करतो. ए पिले सर आता मी केलं नाही आता. ए, सोड.
बघा, हे आमचे मामा आत्ताशी काढलेत. हे पोरग काम करतंय पण कोणाला सांगत नाहीये. याला म्हणतात काम करणारी मुलं, नाहीतर आहेत बाकीची.
किती पोते? हा ठीक आहे, तुमच्या हिशोबाने येऊन जा. हा आतमध्ये चूक आहे का? बघ बरं.
नाही, त्यांना दिलं होतं सगळं.
नाही तो आहे ना.
पडला ना दाजी, इकडे बघा, दाखवा ना.
स्टॉक अवेलेबल आहे.
चल लवकर.
जाणारी मुलं आज मंडळासाठी स्वयंपाक बनवतायत. हीच ती मुलं जी घरात एका भांड्याला पण हात लावत नाहीत.
भांडे घासायला आम्ही काय पुरी आहेत काय?
तुम्ही युट्यूबला जाणार ना मग, तुम्ही फेमस होणार ना मग.
हा होय, खरंच.
कशात?
आणि
गोणीमध्ये. हा बाप्पा, गोणीमध्ये पैसे नेले.
आणि ह्यांनी टाकली. मी म्हणतो बघा त्याच्या बघा ते काय काय ते म्हणजे.
बीस रुपये का सोने का सिक्का नहीं.
हा होय, हा आम- झोप निघली आता निघती.
हे रक्त.
काकड़ी मर चुके हैं.
काकड़ी बेचारी खून खून हो गया.
खून हो चुकी है, काकड़ी में से खून निकल रहा है.
पहली बार,
हमने हमने काकड़ी का खून कर दिए.
पहली बार.
बघा.
बघा, गणेश काकापेक्षा चांगलं कापले.
हा माझं बारीक कापा.
हा.
हा, तू कापलंय बरोबर.
वाटले ना बाई, वाटले ना माहिती आपण.
बारीक करायची.
सर जी, ये ऐसा चलेगा ना? हाँ, एक पातील्यात.
इसने एक महीना काम किया है.
हॉटेल में.
ए, स्वतः काहीच केलं नाही. हे बघ, ए भाई, हे बघ.
ए, लय मोठं कापलाय तू. बारीक कर ना, माझं बघ ना.
हा, मोठं कापू नका.
अरे हे बघ कसं कापताय.
माऊली माऊली.
थांब थांब.
एवढं वाया का घालवतो रे?
बघ ना आनंद.
नाही, थांबा, ते बारीक करणार आहे एक.
मी नाही करणार आहे.
ए, तुझं तुझं जवळ राहून दे, आमच्या इथे नको टाकू बाबा.
मी करणार आहे.
ए जा तू, आम्ही करतो जा पण.
मारले ना.
ए उठ आनंद, तुला नाही जमत आहे.
तुला ए आनंदात जमतंय, तुला जमाना,
आनंद आहे काय आनंद करतो. आणि मग आनंद करतो
ओय,
तुला कामाचं आलंय
तो.
आई शपथ,
टेन्शन. उठ.
काय झालं की आला आनंद.
एवढं सुंदर कापलंय मी. बघ कोणी चांगलं कापलंय. हे हे माऊलीचं आहे आणि हे इकडचं माझं आहे.
बहुत राईस हो गया वो.
कायम तिथंच चांगलं वाटणार आहे. आम्ही काय, आम्ही येडच इथे.
तुम्ही काय
तुम्ही जन्मल्यापासून आहे. आनंद किती वाया गेला ते वाया नको घालवू. ते आनंद जुळवता जुळवता चार तास गेले.
मार.
ए, उठ तू, खायला बसला काय इथं?
इसको हिलाओ क्या?
हा, आता बघ हे, बघ हे. मला किती दिसलं बघ. करून दाखव एवढे बारीक बारीक तुकडे, मग मानतो तुला मी.
हे बघा आणि हे बघा.
ए, असं तसं ते खायचंच आहे.
अरे कोशिंबीरमध्ये तसं लागलं पाहिजे चांगलं कधी.
आता जाडच राहणार.
अरे हॉटेलवाले मिक्सरमध्ये फिरवतात.
हा हा.
मिक्सर माझ्या फ्रेंड्स
अशा प्रकारे.
इकडे बाकडी तिकडे.
हाँ, डाल.
रुको रुको एक मिनट गणेश जी.
हुआ.
अरे नहीं नहीं, हाँ, चलो स्टार्ट.
धीरे धीरे. नहीं, मैं पूरी लग्न लागू लागली फक्त बच्चे की शादी में.
येणार ना मग. गावाला आपण
मोठा झाले की पहिले का ना काय कलता ले.
ते पापड्या काढते.
अरे कलते दोन मिनिट कलता ले. टमाटे गणेश, ए गणेश, गणेश काटे थोडा ये रे, टमाटे घे रे, रे टमाटे घे. इधर टमाटे हात थोडे कापायचे आणि ती जाळी थोडं
इकडे बघा, इकडे दाखवा, हे दाखवायच्या क्वालिटी कशाची.
तो कर बाई.
किसका क्वालिटी अच्छा? ये मोबाइल बोल रहा, किसका क्लियरिटी?
त्यासाठी इथं एवढी खाणं बनवण्यासाठी एवढी गर्दी.
खाणं, जेवण, महाप्रसाद,
हा, जेवण बनवण्या महाप्रसाद बनवण्यासाठी. तर तिथं भात आहे, लापशी आहे, पावभाजी आहे, तिथं पाव आणले तर मोदक आहेत, पापड्या आहेत, सॅलड आहेत, कोशिंबीर आहे, जार आणले तर डबल जार आणले तर
पावभाजी, पापड्या, मोदक, पापड्या, सॅलड, कोशिंबीर. थांब, याचा महाप्रसादाचा लाभ घ्या. काही आहे का नाही महाप्रसाद?
महाप्रसादाचा.
महाप्रसाद ठेवलेला आहे.
सकाळपासून आम्ही कामच करतोय.
सकाळपासून आम्ही त्याच्याच तयारीमध्ये आहेत.
तिकडे नका बघू, कॅमेऱ्याकडे बघा.
बोलो यांनी प्रतिक्रिया, पटापट प्रतिक्रिया द्या.
काय नमस्कार, आज आपल्या मंडळाचा महाप्रसाद आहे, सगळ्यांनी लाभ घ्यावे.
नमस्कार.
क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
क्वालिटी आणि क्वांटिटी बघायला सगळ्यांनी लाभ घ्यावे.
मंडळाची क्वालिटी कशी आहे?
मंडळाची क्वालिटी कशी तुम्ही बघू शकतात.
जेवणाची क्वालिटी बघायला.
हा, जेवणाची क्वालिटी बघायला मंडळाची क्वालिटी एक नंबर आहे.
आणि आता थांबा इकडे.
हा,
आता दुसरी क्वालिटी आपल्या जेवणाची बघा. आज महाप्रसाद आहे.
कडे अंदर गेले तिकडे.
ठीक आहे. पाण्याच्या बाटल्या आणलाय सांग.
हा,
पाण्याच्या बाटल्या बिटल्या सगळी सुविधा आहे.
महाप्रसादाला पाण्याच्या बाटल्या किंवा मोदक हे सगळं उपलब्ध आहे.
टोकरी हलका. ए बाई, कढाई दे दुसरी एक.
कोशिंबीर, पुलाव, पावभाजी उपलब्ध आहे आणि टेम्पोत पाव ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकतात.
कढाई कढाई दे छोटी एक.
दिसत आहे का बघा.
पैसे लादे आणले, तिकडे दाखवा.
थोडं पुढे जाऊन दाखवा, पुढं पुढे जाऊन.
तुम्ही पण मंडळाला लाभ घ्यावा.
दिसलं दिसलं
या.
दिसलं दिसलं दिसलं.
ए, नाच करते का म्हणा आता, नाच करते का म्हणा, नाच नाच करते का म्हणा.
खाली आहे, खाली इकडे म्हण, तिथं चमकतंय. चमचा लागल नाही बघ हे बघ.
पाच मिनिटात आ-
हा घ्या घ्या.
दोन मिनिटात आरती सुरू होणार आहे, सगळ्यांनी उपस्थित राहावे.
हा आणते पाणी आण. तो तांब्या आण, याच्यासोबत तांब्या होता. हा, थांबा थांबा.
इकडं आणा. चप्पल कुणाची आहे? याची चप्पल.
माणसानं जरा मागे सारखा.
नाही नाही बोला.
एवढी स्पेशल ट्रीटमेंट नको.
कोशिंबीरवाल्याला एकच मिनिट. आमच्या मंडळाचा महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. काय कृष्णा?
जेवणाला नाव ठेवतो हा पोरगा. तोंड दाखव नीट, तोंड दाखव त्याचं. थोडं पुढे गेला का मग.
अरे भाऊ, जेवण कसं झाले? तुम्हार कस झाले जेवण?
ते पोरं सांग सांगितलंय की प्रतिक्रिया विचार.
जेवण कसं झाले आपलं?
एक नंबर.
बस का? हा. माऊली, जेवण कसं झालं आपलं? हा? नाही, जेवण कसं झाले?
एक नंबर.
जेवण कसं झालं आपलं? एक नंबर आहे का?
तुम्हाला नाही घेणार असं थोडं होईल. व्हिडिओची सगळी जबाबदारी माझ्याकडे, प्रत्येक माणूस आला पाहिजे.
वा वा वा. एक नंबर. आपला गणपती स्वयंपाक एक नंबर राईस.
आवडला तुम्हाला?
एक नंबर, सुंदर, अति सुंदर.
कोणी बनवलाय?
अति सुंदर.
बनवलाय कोणी?
बनवलंय आमचे अं, आपले गणेश शेठ आणि हे अमर शेठ, चाकण, ग्रँड सरोवर हॉटेल, चाकण.
कोणाला बनवायचं असेल तर यांना सांगा प्लीज.
एक नंबर.
पप्पा, तुम्हाला
आवाज टाकायचा आहे. हे बिनकामी, ही बिनकामी, ही ही ही. फक्त पिशवी धरायचे काम, हाताने उचलत नाही.
आणि आम्ही तर तेवढं पण नाही केलं म्हणावं, आम्ही तरी निदान पिशव्या तरी धरल्यात.
ही फक्त व्हिडिओ द्यायसाठी काम करते. ही ही हा हीच पोरगी.
इतका वेळ काम केलं ते कोणी नाही बघितलं.
हाय, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत का इरादा. दाजी.
वीडियो के लिए भरी हुई बाटली नीचे डाल दी.
कोणत्या गाडी? गाडीत ऑलरेडी पाव आहे.
Thank you, धन्यवाद.
ओए इधर.
वाटून द्या सकाळी.
आम्ही साफसफाई केली, लोकांना कळायला नको का? आनंद, आनंद.
आनंद पाणी तापलंय, आंघोळ करा.
चपला घे.
तुमच्यासोबत यायचं म्हणलं ना, उगं बसावं लागत आहे, धरून आणलेलं माणूस.
यायलाच लागतंय.
नाद करते काय?
सातशे लोक जेवले.
वाजले दीड आणि मंडळाचे काय करते आणि जाग येते. आता भांडे खाली करून आलो.
कसं आहे? किती किती आज किती किती किलो
बळ माझं अंग दुखायला लागले.
किती किलो शिजवला होता आज? किती किलो शिजवला होता?
पंचवीस किलो भात.
आणि पावभाजी किती?
पावभाजी तर अनलिमिटेड.
पाव किती लाद्या?
पाव होते सातशे लाद्या.
सातशे लाद्या. वा वा वा. किती लोक जेवले? किती लोक जेवले आज?
नाही, पाचशे लाद्या, सॉरी सॉरी.
आज किती? अरे बोल ना.
लोक जेवले पाचशे साडेसहाशे.
क्वालिटी कशी होती? क्वालिटी?
क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर.
आचारी कसा होता? आचार्याची क्वालिटी कशी होती?
आचार्याची क्वालिटी बी एक नंबर. आता बंद कर मोबाईल.